Hello friends, welcome back. पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी झटपट अशी मसाला पुरीची recipe घेऊन आली आहे. अगदी टम्म अशी फुगणारी ही पुरी खाण्यासाठी अगदी स्वादिष्ट आणि अगदी कमी वेळामध्ये होते. चला तर वेळ न घालवता झटपट अशी आपण रेसिपीला सुरुवात करूया. घरामध्ये जे उपलब्ध साहित्य असते त्यामध्येच आपण ही मसाला पुरी बनवणार आहोत. मसाला पुरी बनवण्यासाठी इथे पहिल्यांदा मी घेतलं आहे गव्हाचं पीठ. मी इथे एक मोठा वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अर्ध्या वाटीपेक्षा कमी बेसन पीठ घेतलं आहे आणि बेसन पिठापेक्षा सुद्धा कमी असा रवा घेतला आहे. ह्याचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. त्यानंतर ह्यामध्ये आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊया. तुम्हाला जर ते चिली फ्लेक्स नसेल वापरायचे, तुम्ही ओली मिरचीसुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर मी इथे कसुरी मेथी घेतली आहे, सुकी मेथी जी असते ती. त्यानंतर हिंग टाकून घेत आहे थोडासा. कधीही असा पदार्थ करताना जे सगळे सुके मसाले आहेत ते सगळे पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचे. चला तर ह्यामध्ये आता आपण हळद पावडर टाकून घेऊया आणि त्याचबरोबर ह्यामध्ये आपण मसाला टाकून घ्यायचा आहे. मी इथे घरामधला जो आपला नेहमीचा मसाला असतो तो मसालाच वापरत आहे. तुम्ही तुमच्याकडे कुठला एक्स्ट्रा वेगळा मसाला असेल तो वापरू शकता, परंतु घरच्या मसाल्यामध्ये माझ्या सगळे पूर्ण इन्ग्रेडियंट्स आहेत म्हणून तो मसालाच मी इथे वापरते आहे. आणि तो थोडासा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे, म्हणजे मसाला पुरीमध्ये आपला मसाला छान असा लागेल. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, अंदाजानुसार मीठ टाका, तुम्ही ज्याप्रमाणे तुमचं पीठ घेतलं असेल त्या हिशोबामध्ये. त्याचबरोबर ह्यामध्ये आपण ओवा टाकून घेणार आहोत. ओवा अशा प्रकारे हातावर चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर जो आहे तो छान असा आपल्या ह्या पुरीमध्ये उतरेल. कुठल्याही पदार्थामध्ये ओवा टाकताना अशाच प्रकारे हा चुरून घ्यायचा आहे, त्यामुळे त्याचा फ्लेवर जो आहे तो इन्हान्स होतो. त्याचप्रमाणे ओवा बरोबर आपण जिरंसुद्धा इथे वापरणार आहोत, त्यामुळे मी इथे अर्धा चमची जिरं देखील टाकून घेत आहे. आता हे जे आपण सर्व एकत्र केलं आहे हे हाताने अगदी छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. यामुळे आपण जे पिठामध्ये सगळे मसाले आणि साहित्य टाकून घेतलं आहे ते सर्व एकजीव होतं आणि मसाला किंवा मीठ एका साईडला राहत नाही. सगळं छान असं एकजीव झाल्यानंतर आपली पुरीसुद्धा चविष्ट अशी बनते. चला तर हे सगळं मी हलक्या हाताने मिक्स करून घेत आहे. ही मसाला पुरी डब्याला नेण्यासाठी आणि लांबच्या प्रवासासाठी सुद्धा खूप सुंदर अशी बनते, त्यामुळे नक्की बनवून बघा. चला तर आता आपण पीठ मिक्स करून घेतलं आहे, त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊया. इथे खूप जास्त तेलाचा वापर नाही करायचा आहे, 1 ते 1.5 छोटा चमचा मी इथे तेलाचा वापर केला आहे. त्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या ज्या आहेत त्या तोंडामध्ये छान अशा वितळतील, क्रिस्पी अशा बनतील. ज्या प्रकारे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण आधी सुके मसाले मिक्स करून घेतले आहेत आणि आता आपण ओले टाकणार आहोत. इथे तुम्ही आलं लसूण मिरची कोथिंबीरीचं वाटण वापरू शकता किंवा आलं लसणाची पेस्ट टाकू शकता. बघा, मी आलं लसणाची पेस्ट जी आहे ती ह्यामध्ये मिक्स करून घेत आहे, तीसुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची आणि तेलसुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हळूहळू करून पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहोत. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी चहाबरोबर किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा प्रवासात नेण्यासाठी ह्या पुऱ्या एकदम परफेक्ट आहेत आणि अगदी कमी वेळामध्ये पटकन अशा बनल्या जातात आणि खाण्यासाठी तितक्याच चविष्ट लागतात. चला तर आता आपण इथे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहोत.
खूप घट्ट किंवा लूज असं हे पीठ मळून नाही घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीसाठी पीठ मळून घेतो अगदी तसंच पीठ इथे मळून घेणार आहोत. त्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्या छान कुरकुरीत होतील. आपण ह्यामध्ये रवासुद्धा टाकून घेतला आहे. हे बघा, मी ह्याप्रमाणे पीठ मळून घेतलं आहे आणि चांगलं मळून घ्यायचं. अगदी 5-7 मिनटं पीठ आहे ते आपण हाताने मळून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे पीठ अगदी 10 ते 15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे पीठ जे आहे ते चांगलं मुरलं जातं, रवा वगैरे असेल तो छान फुलला जातो. वरून मी थोडंसं तेलाचा हात लावून घेत आहे, त्यामुळे पीठ मळणं आपल्याला सोपं जाईल, हाताला पीठ चिकटणार नाही. आणि अगदी हलक्या हाताने मी हे पीठ मळून घेत आहे. 5 ते 7 मिनटं पीठ मळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण एक 5 ते 7 मिनटं पुन्हा झाकून ठेवणार आहोत. तुम्हाला जर सकाळच्या धावपळीच्या वेळामध्ये हे असं पीठ मळणं जमत नसेल तर तुम्ही आदल्या दिवशी थोडं अजून घट्ट पीठ मळून ठेवायचं, म्हणजे ते पीठ सकाळपर्यंत नॉर्मल होऊन जातं आणि सकाळी पटकन पुऱ्या लाटून तुम्ही घाईघाईमध्ये ह्या पुऱ्या तळू शकता. अशी एक सोपी टीप मी तुम्हाला इथे सांगितली आहे, तुम्ही हे करू शकता. घाई गडबडीच्या वेळेस नाही जमत सगळ्यांनाच. चला तर आता माझ्याकडे वेळ होता म्हणून मी 10 मिनटं हे पीठ तसंच ठेवून दिलेलं मळल्यानंतर. आता पुन्हा थोडंसं मळून घेतलं आहे मी आणि हातावरती हे बघा, अगदी छोटे नाही आणि अगदी मोठे नाही असे मध्यम आकाराचे मी पेढ्या एवढे त्याचे गोळे करून घेतले आहेत. आणि आपण आता हे पेढे बनवून घेतले आहेत सगळे आणि त्यानंतर आपण आता हे लाटून घेऊया. आणि कधीही लक्षात ठेवायचं, पुरी लाटताना आपण पिठाचा वापर न करता तेलाचा वापर करायचा, कारण जेव्हा कधी आपण पिठाचा वापर करतो पुरी तळताना तेव्हा जे पीठ असतं ते तेलामध्ये जाऊन ते काळं किंवा करपण्याची शक्यता असते आणि सगळं ते करपलेलं तेल पुरीला लागतं, मग ते पुरी सगळे खराब होतात. म्हणून शक्यतो पुरी लाटताना तेलाचाच वापर करायचा, यामुळे इझिली अशी पुरी लाटली जाते. आता इथे आपण पुरी जी आहे ती खूप पातळ किंवा खूप जाड नाही ठेवायची आहे, अगदी छान अशी मध्यम आकारामध्ये पुरी लाटून घ्यायची आहे. मी सगळ्या पुऱ्या एकदम लाटून घेते, म्हणजे तळायला आपल्याला बरं पडते. पुऱ्या लाटून घेताना सुद्धा एकावर एक ठेवू नका, थोड्या बाजूबाजूला टाकून घ्या, म्हणजे त्या चिकटणार नाही. हे बघा, ह्याप्रमाणे मी दाखवले आहेत त्याप्रमाणे तुम्ही ठेवून घेऊ शकता, म्हणजे त्या उचलून तेलामध्ये सोडण्यासाठी सुद्धा बरं पडतं. चला तर आता मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं, त्यानंतरच पुरी तेलात टाकायची, नाहीतर पुरी तेलकट होणार आणि फुलणार नाही. म्हणून आता मी इथे पूर्ण तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यानंतर तेलात पुरी सोडून घेतली आहे. आता तुम्ही बघू शकता छान अशी टम्म पुरी फुगली आहे आणि दोन्ही साईडून छान अशी तळून घ्यायची आणि त्यानंतर आपण हे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहे. आणि पुरी जी आहे ती फुल गॅसवरच तळायची, म्हणजे ती छान फुलते आणि तेलकट होत नाही. ही टिप्स नक्की लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्या सगळ्या पुऱ्या छान अशा फुलतील. जर तुम्ही गॅस बारीक केला तर पुरी जी आहे ती फुलत नाही आणि तेलकट होते, हे लक्षात ठेवा. हे बघा, आता आपल्या सगळ्या पुऱ्या छान अशा टम्म फुगल्या आहेत. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही ह्या योग्य प्रमाणामध्ये हे जे सगळं साहित्य सांगितलं ते वापरलं तर तुमच्या पुऱ्यासुद्धा अशा छान होतील. आता मी सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेते.
ह्या पुऱ्या आणखीन हेल्दी बनवण्यासाठी तुम्ही इथे पिठामध्ये व्हरायटीज करू शकता. इथे ज्वारी, बाजरी, नाचणीच्या पिठाचा वापर करू शकता. आता छान थंडी चालू आहे तर तुम्ही इथे बाजरीचं पीठ वापरू शकता. चला तर आपल्या पुऱ्या छान अशा टम्म फुगल्या आहेत आणि सगळ्या पुऱ्या मी तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या पुरीला किती छान रंग आला आहे, अगदी गडद, आणि एकही पुरी तेलकट झाली नाही. तुम्ही बघू शकता बघा, एकही पुरीला तेल नाही आहे. आता ही पुरी मी तोडून दाखवते तुम्हाला, अजिबात तेलकट नाही झाली पुरी आणि ही बराच वेळ अशी टम्म फुगलेली छान अशी पुरी राहते. त्यामुळे तुम्ही ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता आणि लहान मुलं खरंच खूप आवडीने खातात. एकदा तरी नक्की करून बघा. अशाच झटपट आणि हेल्दी होणाऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.